भाजप आमदार सुरेश धस करत आहेत.
साहेब, मला तुम्ही संरक्षण द्या. तुमच्या पाया पडतो, तुम्हाला पैसे नका देऊ, पण मला फक्त संरक्षण द्या.
या ठिकाणी मारहाण झालेली आहे.
खाली खाली खाली, थोडा वर वर घ्या.
त्यांचे जवळपास 7 ते 9 दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहेत.
बस बस.
मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले. जी फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात, ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेलं आहे. त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते 2 वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्यापरीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं घडलं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे 2 मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय 18 वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक, रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. तर शिरूर तालुक्यात वृक्ष लागवड किंवा वृक्ष 0% आले. जेवढा बी पैसा वन खात्याचे लोक इथं खर्च करतायत त्याचं एक 0% सुद्धा काम बाहेर दिसत नाही. आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचा धंदा वन विभागाच्या लोकांनी केला.
या प्रकरणाची चौकशी व्हावी, दोषी वन अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी का?
100% मी फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ॲक्ट 1983 प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं, 83च्या कायद्याने केलं तर 83ला सुद्धा अमेंडमेंट आलेली, त्या अमेंडमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी? कारण हे जे अतिक्रमण आहे, जे जे घर आहे ते 60 वर्षापूर्वीचं आहे. ओके,
Okay okay, thank you, thank you.
काढू द्या, कोणाला काय काढायचं ते चलू द्या.